तर काल बिग बॉस मराठी भाऊचा धक्का, तसं भाऊचा धक्का नव्हता काल, महाराष्ट्राचा धक्का होता, कारण भाऊ नव्हते काल. पण काल बऱ्याच गोष्टी घडल्या. म्हणजे या शोमध्ये जर खरंच अपेक्षित होती ती गोष्ट, बरेच जनता अशी म्हणत होती की हे आधीच झालं पाहिजे होतं, ते आता घडलंय असं आपण म्हणू शकतो समजा. आता याच्यामध्ये संपूर्ण वीकचं पण थोडंफार आपण जे संवाद आहे तो पण घेऊ आणि काल झालेली महत्त्वाची गोष्ट ती घेऊ. तर सर्वात पहिले शनिवारी पत्रकार परिषद झाली, ती अतिशय चांगली. ती आता शेवटी शेवटी होत असती, पण हे आधी काय घेत आहे असं म्हणताय की 100 दिवस हे पूर्ण शो चालणार नाही, अशी पण चर्चा रंगती आहे की आधीच हे सीझन संपणार आहे. तर हे शनिवारी पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा गोष्टी झाल्या. तुम्ही जर पाहिले असेल तर वेगवेगळे आरोप झाले, प्रत्यारोप झाले, पत्रकार परिषद झाल्यानंतर पण सुद्धा बऱ्याच गोष्टी झाल्या. कालची गोष्ट झाली तर नवरा माझा नवसाचा 2 याचं प्रमोशन झालं. त्यामध्ये सुप्रिया पिळगावकर, स्वप्नील जोशी आणि अशोक मामा, अशोक सराफ हे आलेले होते. तर तिथे पण भरपूर खेळ खेळण्यात आले आणि Navra Maza navsacha 2 हा चित्रपट थिएटरमध्ये लागलेला आहे, नक्की बघा. आता सध्या भरपूर गर्दी झालेली आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता अतिशय चांगला चित्रपट आहे. पहिला तर सर्वांनी पाहिलाच असेल, त्याच्यामधले गाणे म्हणा, त्याच्यामधली स्टोरी म्हणा अत्यंत चांगली होती. त्याच प्रकारे दुसरा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय, त्यामुळे नवरा माझा नवसाचा 2 नक्की बघा एकदा. तर काल त्यांची टीम आली होती, भरपूर खेळ खेळण्यात आले किंवा वेगवेगळ्या गोष्टी घेण्यात आल्या आणि तिथे आपले भाऊ नाही आहे, काही कारणास्तव ते बाहेर गेलेले, विदेशात शूटिंग करतायत, त्यामुळे तिथे निलेश साबळे हे आलेले ते. तर त्यांनी सध्या होस्ट करताय, ते सध्या अतिशय चांगल्या पद्धतीने ते तर करत असेल, तुम्हाला माहिती आहे, चला हवा येऊ द्या, त्यामुळे त्यांचा काही प्रश्न नाही आहे तिथे. तर रविवारी हा कार्यक्रम झाला, प्रमोशन झालं व्यवस्थितपणे आणि पुढे भाऊचा धक्का, अर्थातच महाराष्ट्राचा धक्का म्हणजे घराबाहेर कोण जाणार हा महत्त्वाचा प्रश्न. तर यामध्ये बाहेर जाणारे सदस्य होते वर्षाताई, सूरज, निक्की, अरबाज, जान्हवी. तर या 5 सदस्यापैकी एक जण जाणार होतं हे आपल्याला माहीत होतं. तर आता ती वेळ आलेली होती रविवारी. तर यापैकी कोण जाणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता. तर यामध्ये एक एक स्टेपनी गेलेली गोष्ट होती की यामध्ये जर पाहिलं आपण तर वर्षाताई आधी सेफ झाल्या. तर वर्षाताईची बॅग जी आहे ती जान्हवी मॅडमना उघडली होती आणि वर्षाताई सेफ झाल्या. त्यानंतर वर्षाताईंनी सूरजची बॅग उघडली तर सूरज सेफ झालेला होता. निक्कीने जान्हवीची बॅग उघडली आणि अरबाजने निक्कीची. तर यामध्ये जान्हवी सेफ झाली आणि अरबाज हा डेंजर झोनमध्ये गेला. अरबाज डेंजर झोनमध्ये होता व तसेच निक्कीसुद्धा डेंजर झोनमध्ये गेली. म्हणजे शेवटी उरले निक्की आणि अरबाज. बाकी वर्षाताई, सूरज आणि जान्हवी हे सेफ झाले होते. तर हे घरामध्ये आले. त्यानंतर शेवटी निक्की आणि अरबाज हे उरले. तर यापैकी एक जण जाणार हे नक्की होतं. तर संपूर्ण लक्ष हे आता अरबाज आणि निक्कीवर गेलेलं होते की यांच्यापैकी कोण जाणार बाहेर.
कारण यांच्यापैकी जो पण बाहेर जाईल तो जो एक सदस्य घरामध्ये राहणार आहे त्याला फार प्रॉब्लेम होणार होते, कारण हे दोघांची जोडी जरा वेगळीच होती, कोणी कोणाचं ऐकत नव्हते, हे दोघं वेगवेगळेच खेळ खेळत होते आणि बऱ्याच गोष्टी बिग बॉसमध्ये झालेल्या होत्या यांच्यामध्ये भांडणं निक्की तर विचारूच नका. तर ही गोष्ट आली होती, ही सस्पेन्स टाईप होती की कोण जाणार बाहेर. तर यांच्यामध्ये बाहेर गेलेला सदस्य आहे अरबाज. अरबाज हा घराबाहेर गेलाय काल, निक्की ही सेफ झाली होती काल. असं पाहिलं जेव्हा हे दोघं डेंजर झोनमध्ये गेले तेव्हाच एक अशी शंका आली होती की आता निक्की तर सेफ होणारच आहे आणि अरबाज हा घराबाहेर जाणार आहे. एक प्रकारे असं वाटलं होतं की जान्हवी ही बाहेर जाईल यावेळेस, पण जनतेचा जो निकाल आहे किंवा बिग बॉसचा जो निकाल आहे, जनतेचाच नाही फक्त बिग बॉसचा पण निकाल म्हणा आपण, तर जान्हवी सेफ झाली आहे आणि अरबाज हा घराबाहेर गेला. तर त्यानंतर बऱ्याच गोष्टी झाल्या, रडारडी झाली. निक्की तर शेवटपर्यंत म्हणजे जोपर्यंत तो दरवाजा लागत नाही तोपर्यंत हात धरून एकदम बऱ्याच गोष्टी घडल्या. त्यानंतर तसं पाहिलं तर म्युच्युअल फंडचे जे कॉईन्स आहे ते अरबाजनं संपूर्ण हे निक्कीला दिले, म्हणजे टोटल 300 झाले तिच्याकडं. ती गोष्ट जर आपण पाहिली, एक ऑब्झर्व केलं तर जान्हवीला काही नाही दिलं, त्याला 50-50ने पण डिवाइड करू शकला असता तो, पण त्याने डायरेक्टली संपूर्ण कॉईन्स हे निक्कीला दिले आणि सांभाळून घ्या वगैरे बरेच डायलॉग त्यानं तिथे मारले. आता गोष्ट अशी की निक्की आता कोणाला सोबत धरणार, कारण आता बाकीचे सर्व सदस्य सोबत जवळपास भांडणंच आहे तिचे. एक अभिजित दादा सोडले तर बाकीचे सगळ्यांसोबत तर प्रॉपर भांडणं आहे असे. तर आता इथे प्रश्न हा पडतो की अभिजित सोबत जाणार का किंवा अभिजित तेवढा रिस्पॉन्स देणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न पडतो. आता पुढील भागात तर आपल्याला कळेल की पुन्हा एक अजून एक पॉईंट आलाय, कॅप्टन्सी, पुढील कॅप्टन कोण होणार, हा पण एक महत्त्वाचा भाग आहे तिथे. तर अशा प्रकारे हे संपूर्ण आठवडा एक रंगतदार झाला आणि कालचा एपिसोड अजून एक रंगतदार झालेला होता, कारण नवरा माझा नवसाचा 2 यांची संपूर्ण कास्ट नाही म्हणता येणार आपल्याला, 3 सदस्य महत्त्वाचे आलेले होते, तर तो एक भाग झाला आणि त्यानंतर अरबाज हा घराबाहेर गेला. तर अशा प्रकारे कालचा संपूर्ण आठवडा मागचा तो संपूर्ण आठवडा गेला आहे. आता पुढील आठवड्यात कॅप्टन कोण होणार हा एक महत्त्वाचा प्रश्न राहिलेला होता, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा पुढील कॅप्टन कोण आणि पुढील टास्कमध्ये जोडी कशी कशी पडणार आणि नक्की कोणासोबत पुढे चर्चा किंवा गोष्टी रंगवणार. आता बिग बॉसचं हे सीझन हे एक प्रकारे असाच व्हिडिओ बनवणं मला असं वाटतं की योग्यशीर राहील, कारण राजनैतिक म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीचा म्हणा व्हिडिओ वेगळा राहतो. पण आता हा जो बिग बॉसचा सीझनचा चालू होतो, आपण कधी मध्ये जर कधी ट्विस्ट आला तर तो टाकतो किंवा मग आठवड्याचा टाकतो आपण, तर त्या प्रकारे हा व्हिडिओ वेगळा जातो. तर त्यामुळे हे सीझन जे आहे ते आपण वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळी सिरीज व्हिडिओची बनवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कसा वाटतोय, याच्यामध्ये काय वेगळं पाहिजे तुम्हाला नक्की कमेंट करून सांगत चला.